उलट तपासणी न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. गेल्या अनेक वर्षापासून शिवपांदण रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्याच्या ग्रामस्थांच्या मागणीला अखेर यश मिळाले असून वारा ते राळेगाव पांदण रस्ता हा आता अतिक्रमण मुक्त झाला. वारा ते राळेगाव या पांदण रस्त्यावर गेल्या अनेक वर्षापासून काहींनी अतिक्रमण केले होते, ज्यामुळे इतर लोकांना व शेतकऱ्यांना आवागमनास मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. वारा ते राळेगाव पांदण रस्ता हा अतिक्रमण मुक्त करावा यासाठी अनेक वर्षापासून गावकऱ्यांनी प्रयत्न केले. शासन दरबारी चकरा मारून निवेदन दिले. शेवटी गावकऱ्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि सदर पांदण रस्ता आता अतिक्रमण मुक्त झाला. गावकऱ्यांच्या तक्रारीची दखल घेऊन भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी गावकऱ्यांच्या मदतीला धावून आले. सोबतच या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन राळेगावचे तहसीलदार अमित भोईटे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून वारा ते राळेगाव पांदण रस्त्यावरील अतिक्रमण हटवून दिले. एवढेच नव्हे तर अतिक्रमण करणाऱ्यांना समजसुद्धा दिली. यावेळी पांदण रस्त्याच्या बाजूला वृक्षारोपण करण्यात आले. प्रशासनाच्या या अभूतपूर्व सहकार्यामुळे सदर पांदण रस्ता अतिक्रमण मुक्त झाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यावेळी वारा ग्रामपंचायतीच्या सरपंचा लताताई घोटेकार, नायब तहसीलदार किरण किन्नाके, नायब तहसीलदार ममता निचत, मंडळ अधिकारी चव्हाण, तलाठी तिरणकार, उपसरपंच गंगाधरजी करडे, रोजगार सेवक संदीप करडे यांचेसह गावातील नागरिक उपस्थित होते. योगेश केळझरकर, उलट तपासणी न्यूज, वारा, राळेगाव.